तर ते एअर इंडियाचा त्यांनी फॉर्म आणला आणि मला त्यांनी कॅबिन क्रूचा फॉर्म कंपल्सरी भरायला लावला. आणि मी फ्लाईट पर्सर म्हणून दहा वर्ष काम केलंय संजना, दहा वर्ष एअर इंडियात.
व्हॉट?
हे कोणालाच माहित नाही, खूप कमी लोकांना माहिती आहे. आणि ही माझ्या बाबांनी मला घातलेली अट होती, तुला करायचंय ना डान्समध्ये करिअर, तू हवं ते कर, मी तुला एम एस सी पर्यंत शिकवलंय, त्याचं काय, मला पैसा पाहिजे, नोकरी कर. आणि त्यांनी मला कंपल्सरी एअर इंडियाचा जॉब करायला लावला. मी फ्लाय करत होतो आणि दहा वर्ष इंटरनॅशनल फ्लाईट्स करता करता मी माझं ऍक्टिंगचं ऑडिशन्स, माझं माझं डान्स स्कूल, माझं हे सगळं साईड बाय साईड करत होतो.
बापरे!
आणि ते करताना आधी मला खूप राग आला की यार काय, मला फक्त हे करायचंय, का मी हे करतोय, का मी why am I waiter in the air aircraft.
हं.
त्यावेळेला एक वेगळं आपल्याला, नाही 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 मी नाही ते एअर होस्टेसचं काम करणार, आधी माहितीच नव्हती ना.
हं.
पण नंतर मला कळलं की जे होतं ते सगळं त्यांनी प्लॅन केलेलं असतं आणि ते सगळं चांगल्यासाठी होतं.